विटा येथील डॉक्टर आंबेडकर नगर मध्ये सर्व अंतर्गत रस्ते हॉटमिक्स करणार असून येथील भागाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कटिबद्ध राहू असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी येथील रस्त्याच्या शुभारंभ केले विटा येथील डॉक्टर आंबेडकर नगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊसाठी नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत भगवान बुद्ध हस्तमुद्रा ते उत्तम कांबळे यांच्या घरापर्यंत कामाचा शुभारंभ संपन्न झाला यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील म्हणाले की हा रस्ता केवळ प्रवास सुलभ करणार नाही तर परिसराच्या सौंदर्यात भर घालून येथील नागरिकांना सोयीचे सुरक्षित व आधुनिक दळणवळण उपलब्ध करून देईल स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करत हा विकासाचा प्रवास पुढेही जोमाने सुरूच राहील यावेळी उपस्थित युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील माजी नगरसेवक प्रगती कांबळे माजी नगरसेवक विश्वास तात्या कांबळे माजी सभापती अजित साबळे भरत सर कांबळे जगुनाना साबळे बळवंत कांबळे बळवंत कांबळे रुद्राप्पा साबळे सूरजदादा कांबळे सुजित वाघमारे नंदू भंडारे सुमित भंडारे तेजस भंडारे भारत साबळे प्रमोद रणदिवे राजेंद्र कांबळे विजय साबळे जगदीश कांबळे सर्जेराव गायकवाड संजय कांबळे सूरज भंडारे ऋषिकेश सवने राकेश कांबळे दिलीप कांबळे बाळू कांबळे आशिष भंडारे प्रेम कांबळे इंद्रजित गायकवाड तेजस गायकवाड आदी मान्यवर सहकारी उपस्थित होते